परमेश्वर किंवा प्रभू येशू स्वतः तिथं आहे आणि तो तिथं असताना देखील ते चर्चा करत आहे आणि ते भाकरीबद्दल चर्चा करत आहे. आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे कष्ट करतात, जे चर्चला देखील आले नाही, ते
Audio Jungle.
कशासाठी कष्ट करत आहेत आता? भाकरीसाठी. भाकरीसाठी कष्ट करत आहेत. कशासाठी? पोटाला, आपण म्हणतो ना, पोटाला भाकर मिळावी म्हणून मी कष्ट करत आहे, मला खायला असावं आणि माझ्यानंतर जे 2-3 पोटं आणखी घरात आहेत त्या पोटांना भाकर असावी, एकट्यालाच नसावी, तर त्यांना पण भाकर असावी म्हणून ते आज चर्च सोडून काम करत आहे, कष्ट करत आहे, पुष्कळ कष्ट करतात, पुष्कळ कष्ट करतात भाकरीसाठी. इथं येशू तिथं चर्चा करत असताना म्हणतो, तुम्ही अजूनही चर्चा करत आहात भाकरीसाठी, अजूनही तुम्ही खायसाठी चर्चा करत आहात, म्हणजे तुम्ही आजही ओळखलं नाही की सर्व समर्थ परमेश्वर जो भाकर पुरवणारा तो तुमच्यामध्ये उपस्थित आहे, तरी देखील तुम्हाला समजत नाही की भरभराट इथं देणारा उपस्थित आहे, तरी तुम्हाला समजत नाही आणि आजही तुम्ही भाकरीबद्दलच चर्चा करत आहात. आज बऱ्याच वेळेस आमच्या जीवनामध्ये देखील आम्ही परमेश्वराच्या सानिध्यामध्ये असताना आम्हाला असं वाटतं की परमेश्वर आजही आम्हाला आशीर्वादित करत नाही आणि आज आणखी समजत नाही. जसं शिष्यांना समजलं नाही तसं आम्हाला देखील समजत नाही की भरभराट ही परमेश्वरापासून प्राप्त होते. फायनान्स किंवा फायनान्स म्हणल्या पैसा, आता मराठी भाषेत पैसा जो आहे तो पैसा देखील आशीर्वादित होण्यासाठी परमेश्वराचं सानिध्य आमच्या घरामध्ये असावं लागतं. तुम्ही करोडपती जरी असले तरी तुमच्या जीवनामध्ये आशीर्वाद दिसणार नाही. पैसा आणि आशीर्वादाची संकल्पना वेगवेगळी आहे. पुष्कळ पैसे असणं म्हणजे आशीर्वाद नाही. आशीर्वाद म्हणजे थोडे जरी असले तरी त्या पैशावरती बरकत असणं आणि समाधान असणं त्या घरामध्ये, त्याला आशीर्वाद म्हटले असतं, शांती असणं. Hallelujah, hallelujah. इथं पहिली गोष्ट तो काय म्हणतो, हे जाणून त्यांना म्हणाला, तुमच्याजवळ भाकरी नाहीत याविषयी चर्चा का करिता? तुम्ही अजून ध्यानात आणत नाही आणि समजतही नाही काय? तुमचे अंतःकरण कठीण झाले आहे काय? डोळे असूनही तुम्हाला दिसत नाही काय? कान असूनही तुम्हाला ऐकू येत नाही काय? तुम्हाला आठवत नाही काय? काय म्हणतो येशू? तुम्हाला डोळे असून दिसत नाही, तुम्हाला कान असून ऐकू येत नाही, आणि तुम्हाला काय इथं काय म्हटलेलं, कान असून ऐकू येत नाही, तुम्हाला आठवत नाही काय? म्हणजे त्याचं म्हणणं हे आहे, मी 5000 लोकांना 2 मासे आणि 5 भाकरी असताना जेवू घातले, मग तुम्हाला आठवत नाही काय? फोन असेल तर फोन बंद करून ठेवा, थोड्या वेळासाठी फोन बंद करून.
तो काय म्हणतो? पाच भाकरी आणि दोन मासे असताना मी 5000आंना जेवू घातलं. जर तो परमेश्वर या ठिकाणी उपस्थित आहे, तर तुम्ही भाकरीबद्दल चर्चा का करिता? आपल्या जीवनामधून काय पाळक साहेब, तुम्ही तर बोलत असाल, पण आम्हाला तर फार चिंता आहे बाबा. आम्हाला तर समजतच नाही, कारण की आम्हाला भाकरीशिवाय काही सुचतच नाही. आमच्या डोळ्यासमोर लगेच भाकरी येतात, लगेच पैसे येतात, असे लोक दिसायला लागतात. आम्ही झोपलो तरी आम्हाला पैसे दिसायला लागतात असे पैसे पैसे. ते पैसे काही आमच्या जवळ येतच नाही. आयुष्यभर आम्ही पळतो पैशाच्या मागे. मला कष्ट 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 कष्ट, घाम गळूस तर कष्ट करतो, पण पैसा काय आम्हाला भेटतच नाही. असा महिन्याला येतो आणि असा चालल्या जातो. का येतो आणि का चालल्या जातो, त्याचा कधी विचार केलाय का? जो सर्वसमर्थ, जो म्हणतो की मी इथं आहे, जो पुरवणारा तो इथं आहे आणि तुम्ही आणखी समजत नाही काय? म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आजही ख्रिस्ती विश्वासणाऱ्याला समजल्या नाहीत. सगळ्या बाबतीमध्ये ते आशीर्वादित आहे, परंतु फायनान्सच्या बाबतीमध्ये आशीर्वादित नाही, कारण की त्यांना आजही फायनान्शियल ब्लेसिंग समजलीच नाही. तुम्हाला आजही पैशाचे आशीर्वाद समजले नाही, म्हणून आजही आम्ही जैसे थे.
वैसे थे और वैसे ही रहेंगे.
असं नका म्हणू. ते म्हणतात, जैसे थे वैसे ही रहेंगे. तो शब्द खोडतो मी, जैसे थे वैसे अब नहीं रहेंगे.
Amen. Hallelujah.
येशू काय म्हणतो या ठिकाणी? तुम्हाला आठवत नाही का? तुम्हाला समजत नाही का? पाच भाकरी आणि दोन मासे मी घेतले. एक लहान मुलगा होता आणि लहान मुलगा असताना जर आम्ही ते वचनच बघूया यावेळेस, योहान वर्तमान याचा सहावा अध्याय आणि 2 ते 13 वचन. योहान त्याचा सहावा अध्याय आणि 2 ते 13 वचन. सहावा अध्याय, 2 ते 13 वचन.
तेव्हा मोठा लोक
तेव्हा मोठा लोक समुदाय त्याच्या मागोमाग चालला.
कारण आजारी लोकांसाठी जी चिन्हे करत असे,
आजारी लोकांसाठी जी चिन्हे तो करीत असे, त्यांनी ती पाहिली होती.
त्यांनी ती पाहिली होती. येशू डोंगरावर जाऊन तेथे आपल्या शिष्यासह बसला.
येशू डोंगरावर जाऊन तेथे आपल्या शिष्यासह बसला.
यहूद्यांचा वल्हांडण सण
यहूद्यांचा वल्हांडण सण जवळ आला होता.
जवळ आला होता. तेव्हा येशू दृष्टी वर करून आपणाकडे मोठा लोकसमुदाय येत आहे
तेव्हा येशू दृष्टी वर करून आपणाकडे मोठा लोकसमुदाय येत आहे असे पाहून फिलिप्पाला म्हणाला,
असे पाहून फिलिपाला म्हणाला, यांना खायला आपण
यांना खावायला आपण
भाकरी कोठून विकत आणाव्या?
भाकरी कुठून विकत आणाव्या?
हे तर त्यांची परीक्षा पाहण्याकरता म्हटले.
हे तर त्याने त्याची परीक्षा पाहण्याकरता म्हटले.
कारण आपण काय करत आहोत
कारण आपण काय करणार आहोत हे त्याला ठाऊक होते.
हे त्याला ठाऊक होते. फिलिपाने त्याला उत्तर दिले, यांच्यातील एकाने
फिलिप्पाने त्याला उत्तर दिले, यांच्यातील एकेकाने थोडे थोडे घेतले तरी 200 रुपयाच्या भाकरी पुरणार नाहीत.
थोडे थोडे घेतले तरी 200 रुपयांच्या भाकरी त्यांच्या
त्यांच्या शिष्यांपैकी एक जण,
एक जण, म्हणजे शिमोन पेत्राचा भाऊ,
म्हणजे शिमोन पेत्राचा भाऊ, आंद्रिया त्याला म्हणाला, येथे एक लहान मुलगा आहे.
आंद्रिया म्हणाला, तेथे एक लहान मुलगा आहे. त्याच्याजवळ जवाच्या पाच भाकरी व दोन मासळ्या आहेत.
त्याच्याजवळ जवाच्या पाच भाकरी दोन मासळ्या आहेत.
परंतु इतक्यांना
परंतु त्या इतक्यांना कशा पुरणार? प्रश्नचिन्ह आहे. त्या इतक्यांना कशा पुरणार? पाच भाकरी आणि दोन मासे आहेत आणि एका लहान मुलाजवळ आहे. आणि लहान मुलाजवळ असताना तो म्हणतो की इतक्या जणांना त्या पुरणार कशा? येशू त्यांची परीक्षा पाहण्यासाठी काय म्हणतो, तुम्ही व्यवस्था करा 5000 लोकांची. आणि 5000 लोकांची व्यवस्था करा म्हटल्यानंतर ते हतबल झाले आणि त्यांनी विचार केला की आम्ही जर पैसे जरी जमा केले तरी 200 रुपयाच्या भाकरी एवढ्या लोकांना पुरणार नाही. म्हणजे आजच्या याच्यामध्ये 2000च्या भाकरी एवढ्या लोकांना पुरणार नाही असं ते म्हणतात. आणि ते म्हणतात की तो एक मुलगा आहे लहान आणि या मुलाजवळ पाच भाकरी आणि दोन मासे आहेत. पाच भाकरी आणि दोन मासे एवढ्या लोकांना कसे पुरणार? कारण की 5000 लोकांचा समुदाय आहे.
Audio Jungle.